वरण भात, त्यावर साजूक तूप आणि ही तळलेली मिरची खूपच अप्रतिम चवीची अशी ही होते. आणि ही दही मिरची किंवा सांडगी मिरची म्हणूया आपण त्याला, तर ती आज आपण करणार आहोत. तर ती करण्यासाठी बघा मी इथे अर्धा किलो मिरची घेतलेली आहे. म्हणजे जास्त तिखट नाही आणि जास्त कमी तिखटसुद्धा नाही, मीडियम अशी घेतलेली आहे. आणि अगदी फ्रेश मिरची आपल्याला घ्यायची आहे. आता ही दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आणि ती पुसून घेतली आणि त्याला बघा सुरीने याप्रमाणे त्याला कट करून घ्यायचं आहे प्रत्येक मिरचीला. म्हणजे पूर्णच आपल्याला ती त्याचे काप करून घ्यायचं नाही, अगदी त्याचं याप्रमाणे आपल्याला ते काप करून घ्यायचे आहे, कारण मसाला भरण्यासाठी. आणि आता आपण मसाला तयार करू घे करूया. तर मसाला करण्यासाठी बघा मी एक छोटा चम्मच इथे मेथी टाकलेली आहे, मेथी दाणे. आपण जाड ती गावठी मेथी असते ना ती घ्यायची, ती खूपच छान टेस्टी अशी लागते. आणि त्यातच आपल्याला एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून धने टाकायचे आहे. आणि आता इथे मी जे हे असतं ना आपलं मोहरीची डाळ, ती टाकलेली आहे. मोहरीची डाळ नसेल तर आपण मोहरी पण घेऊ शकतो साधी. तर एक टेबलस्पून मी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे. आणि आपल्याला खूप असं भाजायचं नाही आहे, जस्ट त्याचं म्हणजे फ्लेवर यायला लागला भाजताना की आपल्याला ते बंद करून द्यायचं आहे, जास्त आपल्याला भाजायचं नाही. तर आता हे मीडियम फ्लेमवर आपण हा मसाला भाजून घेतलाय. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचे आहे. आता कढई आपली गरम आहे तर त्यातच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर चवीपुरतं मी इथे मीठ टाकलं आहे, म्हणजे साधारण अर्धा किलोसाठी मीठ टाकलेलं आहे. आणि एक छोटा चम्मच हिंग टाकलेला आहे. तर मीठ मीठ पण मी साधारण एक चम्मच एक टेबलस्पून घेतलेला आहे, जास्त नाही. आणि आता हे याची आपल्याला जाडसर अशी पावडर करून घ्यायची आहे. आणि आता त्यात दही टाकायचं आहे आपल्याला. तर साधारण दोन ते तीन टेबलस्पून मी यात दही टाकलेला आहे, म्हणजे मसाला आपण भिजेल बघा इथपर्यंत, खूप पातळ करायचं नाही.
आता जे आपण कट करून घेतलं होतं ना मिरचीला, तर त्याच्यामध्ये याप्रमाणे आपल्याला तो मसाला भरायचा आहे, दही मिरचीचा मसाला. तर सग पूर्ण पर आपल्याला मिरचीला लागेल असाच तो स्टफ करून घ्यायचा आहे. तर मी सगळ्या मिरच्या याप्रमाणे मसाला भरून घेतला त्याच्यामध्ये. आता याच बाउलमध्ये आपल्याला उरलेलं दही टाकायचं आहे. तर अर्धा किलो मिरचीसाठी अर्धा किलो दही लागले मला. आता हे त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित तसं फेटून घ्यायचं आहे. आता मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही आपल्याला, कारण तो मसाला जो उरला होता ना त्यातच मीठ पण आहे आणि आपण आता मिरचीमध्ये पण मसाला भरलेला आहे. आता एक एक मिरची याच्यामध्ये डीप करायची आहे आपल्याला. याप्रमाणे एखादा डबा घ्यायचा आणि त्या डब्यामध्ये आपल्याला एक एक मिरची डीप करून घ्यायची. एक एक मिरची डीप केली म्हणजे काय होतं ना, सगळ्या मिरच्यांना दही लागतं व्यवस्थित. आणि पसरटच डबा घ्यायचा आहे म्हणजे सगळीकडे सगळ्या मिरच्यांना व्यवस्थित दही लागेल. आणि दही जरा घट्टसर होतं आपलं, त्याच्यामुळे सगळ्या मिरच्यांना ते व्यवस्थित दही लागलं. आणि आता उरलेलं दही आपण त्यात टाकून द्यायचं. आता या मिरच्या रात्रभर आपल्याला तसंच डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. सगळीकडे आता त्या मुरतील रात्रभरात, तर झाकण लावून आपण ते रात्रभर आता तसंच दह्यामध्ये त्या भिजत ठेवल्या मिरच्या. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला त्या मिरच्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहे आणि साधारण चार ते पाच दिवस आपल्याला ते वाळवून घ्यायचं आहे. तर कडकडीत उन्हामध्ये बघा मी चार ते पाच दिवस या मिरच्या चांगल्या कडकडीत अशा वाळवून घेतल्या. आता तळल्यानंतर या मिरच्या अशा दिसतात बघा, मस्तपैकी वरण भात आणि त्याच्यावर साजूक तूप आणि ह्या तळलेल्या मिरच्या अप्रतिम असा बेत होतो आणि लहान मुलांना पण आवडेल अशा या दही मिरच्या सगळ्यांनाच आवडतील अशा खूपच टेस्टी अशा मिरच्या आपल्याला कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.